या वर्षीच्या विधानसभेमध्ये सख्खे भाऊ, मावस भाऊ, बहीण भाऊ, सख्खे साडू, काका पुतणे, सासरे जवाई अशा पद्धतीचे लोक निवडून गेलेले आहेत. त्यामुळे माझ्यासारख्या तरुणाला प्रश्न पडलाय, ही विधानसभा आहे की कुटुंब सभा आहे? हे थांबलं पाहिजे. नेमके हे कोण कोण आहेत ते जाणून घेऊयात आणि हे कसं थांबेल याच्यावर मग मी बोलणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सर्वप्रथम तुम्ही स्क्रीनवर बघताय खासदार सुनील तटकरे यांची मुलगी आहे, अजून अविवाहित आहे, जिचं नाव आहे अदिती तटकरे. त्या आता पहिल्यांदा आमदार झाल्या आणि पहिल्याच टर्ममध्ये त्यांना त्या ठिकाणी महिला बाल विकास मंत्री करण्यात आलं. त्या दुसऱ्यांदा आता आमदार झालेल्या आहेत आणि त्या मंत्री होतील. त्याचबरोबर खासदार सुनील तटकरे हे खासदार आहेत, त्यांची मुलगी आमदार आहे आणि त्यांचा मुलगा सुद्धा माजी आमदार आहे, अर्थात ते एम एल सी होते विधान परिषदेवर. त्याच्यानंतरचे फॅमिली घेऊयात आपण, दानवे फॅमिली. रावसाहेब पाटील दानवे हे खूप मोठे भाजपचे नेते, माजी मंत्री, आता त्यांचा पराभव झाला लोकसभेला. त्यांचा मुलगा संतोष पाटील दानवे हे जाफराबाद भोकरदनमधून आमदार आहेत. त्या त्यांची मुलगी आणि संतोष दानवेची बहीण संजना जाधव या कन्नड सोयगावमधून आमदार आहेत. त्याच्यानंतरचा आहे किरण सामंत, उदय सामंत. उदय सामंत तुम्ही ओळखता, उद्योगमंत्री. त्यांचे सख्खे बंधू किरण सामंत. उदय सामंत हे रत्नागिरीवरनं विधानसभेवर आहेत, तर किरण सानप हे राजापूर विधानसभेमधून निवडून आलेले आहेत. त्याच्यानंतरचं आपण राणे कुटुंब घेऊयात. माननीय नारायणराव राणे हे खासदार आहेत. त्यांचे मोठे पुत्र निलेश राणे हे कुडाळमधनं आता आमदार झालेले आहेत आणि छोटे पुत्र नितेश राणे हे आता कणकवलीमधनं जवळपास तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. आणि म्हणजे एकाच घरामध्ये एक खासदार दोन आमदार, ठीक आहे, तिघं बापलेकापैकी एक खासदार दोन आमदार. त्यानंतर आहे मावस भाऊ उद्धव ठाकरे हे स्वतः आमदार आहेत, एका पक्षाचे अध्यक्ष आहेत. त्यांचा मुलगा ते युवा सेनेचे अध्यक्ष आहेत आणि ते स्वतः त्या ठिकाणी आमदार आहेत. हेच आदित्य ठाकरे पहिल्याच टर्मला आमदार झाले आणि पहिल्याच टर्मला आमदार झाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी कॅबिनेट मंत्रीपद दिलं गेलं. परंतु सामान्यातून निवडून गेलेला आणि तिसरी टर्म जरी असलेला माणूस असला तरी त्याला सांगितलं जातं तुला अनुभव कमी आहे, त्यामुळे तुला राज्यमंत्रीपद घ्यावं लागेल. मग यामुळं हे सगळं तुमच्या लक्षात येतंय. त्यानंतर या आदित्यचा मावस भाऊ वरुण सरदेसाई हा सुद्धा वांद्रे पूर्व या ठिकाणून आमदार झालेला आहे. आदित्य वरळी इथून आमदार आहे. तर हे दोघं सख्खे मावस भाऊ आहेत, ठीक आहे. त्यानंतर आहे एकनाथ शिंदे हे कोपरी पाचपाखाडीतनं आमदार आहेत आणि त्यांचे मुलगा श्रीकांत शिंदे हे कल्याणमधनं खासदार आहेत. त्यानंतरच आपण बघूयात पवार घराणे. पवार घराण्यामध्ये स्वतः शरदचंद्र पवार साहेब हे जवळपास साठ वर्ष सक्रिय राजकारणामध्ये आहेत. आमदार, खासदार, राज्यसभा खासदार असे विविध पदं त्यांनी भोगलेले आहेत आणि सध्या ते राज्यसभा खासदार आहेत. त्यानंतर त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे या तीन टर्म खासदार आहेत. त्यांचे पुतणे अजित पवार हे सहाव्यांदा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झालेले आहेत. त्यांचे नातू रोहित पवार हे दुसऱ्यांदा आमदार झालेले आहेत आणि त्यांच्या सुनबाई सुनेत्रा पवार ह्या राज्यसभा खासदार आहेत. ठीक आहे, हे झालं पवार फॅमिली. त्यानंतर जयंत पाटील हे इस्लामपूर वाळवा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि त्यांचे सख्खे साडू हे सत्यजित देशमुख यांचे म्हणजे साडू साडू ते शिराळामधनं आमदार आहेत आणि या दोघांचे सासरे हे आमदार होते. ठीक आहे. त्याच्यानंतर संदीपान भुमरे हे पहिले माजी मंत्री, त्यानंतर आता छत्रपती संभाजीनगरचे खासदार, त्यांचे मुलगा विलास भुमरे हे आमदार आहेत. त्याच्यानंतर कर्डिले हे भाजपमध्ये आणि यांचे जावई जगताप हे याच्यामध्ये राष्ट्रवादीमध्ये, यांचे जावई संग्राम जगताप हे अजित पवार राष्ट्रवादीचे आमदार आणि कर्डिले साहेब हे राहुरीमधनं बीजेपीचे आमदार. त्यानंतर अशोक चव्हाण हे स्वतः राज्यसभा खासदार आहेत आणि त्यांची मुलगी श्रीजया चव्हाण ही त्या ठिकाणी आमदार पहिल्याच टर्मला झालेली आहे. त्यानंतर उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रसिंह राजे भोसले हे दोघं जण पण सख्खे चुलत भाऊ आहेत आणि दोघे एक आमदार एक खासदार आहे. त्यानंतर पंकजाताई मुंडे या माजी आमदार, माजी मंत्री, विद्यमान एम एल सी आमदार. धनंजय मुंडे हे त्यांचे सख्खे चुलत भाऊ, दोघं मुंडे बहीण भाऊ दोघंही त्या ठिकाणी आमदार आहेत आणि प्रीतमताई या त्यांच्या भगिनी या खासदार होत्या. वडील गोपीनाथराव मुंडे आपणा सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर छगनराव भुजबळ हे येवल्यातनं आमदार आहेत आणि त्यांचा मुलगा पंकज भुजबळ हे विधान परिषदेवर आमदार आहेत. त्यानंतर दिलीप वळसे पाटील हे आंबेगावमधनं आमदार आहेत आणि त्यांची बहीण डहाकेताई या भाजपच्या कारंजाच्या आमदार आहेत. अशा पद्धतीचं हे सगळं वातावरण आहे. आपण सगळे भाऊ भाऊ आणि मिळून या विधानसभेचा, राज्यसभेचा आणि लोकसभेचा ताबा घेऊ अशा पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे. आपल्याला माहिती आहे बॉलिवूड बॉलिवूडमध्ये कपूर फॅमिली आणि खान फॅमिली यांचा त्या ठिकाणी दलद दबदबा आहे. त्याच पद्धतीनं काही ठराविक राजघराणे आहेत या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आणि ते सातत्यानं महत्वाच्या पदावर आहेत. त्यामुळं मागे एक चर्चा झाली, आबांचे पुत्र आणि आबांचे मित्र त्यांचे पुत्र हे दोन्ही एका सोबत त्या ठिकाणी आमदारकीला निवडून गेले, सोबत चालतानाचा व्हिडिओ काढला, परंतु त्यांना सगळं त्या ठिकाणी अवेलेबल होतं, त्याच्यामुळं ते आमदार झाले ही काय मोठी गोष्ट नाहीये. सामान्य कार्यकर्ते आयुष्याची माती करतात तरी पण त्या पदापर्यंत त्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत. हे खूप दुर्दैव आहे. आपण लोकशाही स्वीकारली आणि आपल्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे समान संधी, समानतेची संधी. समान संधी मिळतीये तर नाही मिळत आहे. काय योगदान होतं वरुण सरदेसाईचं, वरुण सरदेसाईचं काय योगदान होतं श्रीजया चव्हाणचं, काय अनेक हे जे सगळे लोक निवडून आलेत तर या सगळ्या लोकांचं काय योगदान होतं की त्यांना थेट आमदार करावं. परंतु यांचे पैसा, यांचे नातेवाईक, नातेवाईकामुळं संबंधामुळं तिकीट मिळतं आणि तिकीट अधिकृत पक्षाचं तिकीट मिळत असल्यामुळं लाटेवर माणूस त्या ठिकाणी निवडून येतो. परंतु सामान्य माणसाला, तळागाळातल्या शेतकरी कार्यकर्त्याला, तळागाळातल्या सामान्य कार्यकर्त्याला किती संघर्ष करावा लागतो, तो संघर्ष करून सुद्धा त्याला ते पद त्या ठिकाणी मिळत नाही. काँग्रेसमध्ये तर महाभयंकर आहे, त्याच त्याच प्रस्थापित लोकांकडे काँग्रेसची धुरा जातीये, त्यामुळे काँग्रेसचा किल्ला इतका ढासळत चाललेला आहे. त्याचबरोबर भाजप सुद्धा, आम्हाला वाटलं भाजप काहीतरी वेगळी आहे, परंतु भाजप भाजपच्या कोट्यातून नाही, त्यांचा रूल आहे की बा एका घरातून एकच पद, तर ते आता त्यांनी निलेश राणे हे त्या ठिकाणी धनुष्यबाणावर लढवायला लावले. अशा अनेक गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी केल्या. संजना जाधव ह्या धनुष्यबाणावर लढल्या. त्याच्यामुळं हे सगळे थांबलं पाहिजेत. याच्यावर मला हा जो मी व्हिडिओ केला या संदर्भात एन डी टी व्ही मराठीचा ब्लॉग आणि बीबीसी मराठीच्या ब्लॉगचं मला खूप त्या ठिकाणी मदत झाली, त्यांचे आभार. आणि खऱ्या अर्थानं आपण समानतेच्या संधी म्हणतो, समान संधी कुठं मिळाली हो? त्याच त्याच लोकांना, म्हणजे Pawar private limited, Thackeray private limited, Gandhi private limited. त्यानंतर तुम्ही फडणवीसांचं उदाहरण घ्या, काकू शोभाताई फडणवीस माजी मंत्री, वडील आमदार गंगाधरराव फडणवीस. एवढं सगळं असल्यानंतर माणूस घडतोच की पुढं. परंतु सामान्य माणसाला इतका पैशाचा प्रचंड वापर होतो आहे की सामान्य माणूस त्याच्यामध्ये टिकत नाही. एकंदर पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा अशा पद्धतीचे सगळं धोरण चालू आहे. लोकशाहीचा फक्त सांगाडा उरला आहे का? आणि ती लोकशाही फक्त भाजप किंवा शिंदे शिवसेना किंवा अजित पवार डुबत नाहीयेत, त्याला तितकेच जबाबदार विरोधी पक्ष सुद्धा आहेत. त्यामुळे सगळ्यांची जबाबदारी आहे की सामान्य कार्यकर्त्याला ज्याच्यामध्ये गट्स आहेत, अहो ज्यांना घरात सुद्धा घालायला चपला लागतात त्यांना अनवाणी शेतामध्ये बारी देणाऱ्या, पाणी देणाऱ्या शेतकरी बापाच्या व्यथा समजू शकत नाहीत. आणि दुर्दैवानं या विधानसभेमध्ये जी कुटुंब सभा मी म्हटलं, ही विधानसभा नसून कुटुंब सभा झाली आहे. त्यामुळं या कुटुंब सभेतल्या लोकांना ज्यांना घरात सुद्धा घालायला चपला लागतात त्यांना सामान्यांच्या व्यथा कळू शकत नाहीत. शेताच्या बांधावरनं सामान्यांसाठी झटणारं ज्यावेळेस नेतृत्व विधानसभेमध्ये जातं त्याला जाण आणि भान असते, कारण की ते सामान्य लोक जे जगतात तेच माणूस हा जगून आलेला असतो आणि तेव्हा त्यांच्यासाठी महत्वाचे धोरणं त्या ठिकाणी तयार होतात. हे तुम्ही नेत्याच्या पोटातून पॅकिंग नेते जन्माला घालताय, यांना ती खेड्यापाड्यातली सं जी राव गोपीनाथ मुंडेंचं नाव घेतो आपण, विलासराव देशमुखांचं, आपण अनेक लोकनेत्यांचं नाव घेतो, ती सर येणार नाही, आर आर आबाची सर येणार नाही. तुम्हाला काय वाटतंय कमेंट्स करून सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा, जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.